विजन, त्याचं स्वतःचं एक विजन आहे. आणि काय माहिती आहे का, आत्ता जे तुम्ही बघत असाल ते सर्वत्र तेच चालू आहे. कार्य आणि काम सोडून फक्त पक्षप्रवेश, पक्षप्रवेश, पक्षप्रवेश. आज तुम्ही बोलाल की तुम्ही पण तर पक्षप्रवेश केलाय. कसं आहे, ज्या पार्टीमध्ये मी दोन हजार अठरापासून होतो त्या पार्टीचं एक विजन होतं. नरेंद्र मोदींनी आज त्यांचा म्हणजे अकरा वर्षाचा एक कार्यकाळ झाला, तर अकरा वर्षाच्या कार्यकाळमध्ये बरेच युथ लोक त्यांचे एक विजन जो ते घेऊन आले होते ते बघून इन्स्पायर झाले होते. तर तो आज विजन कुठे मला इथे दिसत नाही. वैयक्तिक मत आहे माझं, कुठे विजन हा दिसला नाही मला. म्हणजे एवढ्या वर्षापासून मोदी साहेबांच्या नंतर देवेंद्रजी असतील, त्यानंतर रवींद्रजी असतील, तर आता कुठे तो विजन आहे ना, तो विजन निघत चाललाय. म्हणजे मी एक यूथ म्हणून सांगेल की आज जे आपलं जे चाललंय, म्हणजे जे यूथ आहे ना, ते यूथला विजनवरती डिपेंडंट राहणं गरजेचं आहे. तर तो विजन कुठे निघत चालला होता. तर मला असं वाटलं की सुरुवात मीच करू. मी ती सुरुवात केली आहे, बघूया आता पुढे काय होतं. नाही नाही, नाराजगी वगैरे असं काही नाही आहे. हा माझं एक वैयक्तिक मत होतं. तुमच्या माहितीसाठी सांगतो की मी वर्षभर अगोदर प्रवेश नाही केला. मी दोन हजार अठरा पासून भाजपमध्ये आहे. एक वर्ष अगोदर माझ्याकडे सचिव, जिल्हा सचिव युवा मोर्चा असं मला त्यांनी पद दिलं होतं. जसं मी म्हटलं ना की आत्ता जर बघाल करंट विजन जे चाललंय फक्त प्रवेशच चाललंय, कामं कुठे करताना दिसत नाहीये. बस मला एवढंच वाटलं, तुम्ही थोडंसं विचार केला की आज एक पार्टी माझ्या मागे मला स्ट्रॉंग पाहिजे, मला काम करायचंय आणि काम करत राहायचंय, पण काम करण्यासाठी एक स्ट्रॉंग पार्टी पण मागे पाहिजे. तर या पार्टीशिवाय दुसरा पर्याय दिसला नाही. बघा कसं आहे, बाळासाहेबांची जी विचारधारा होती किंवा त्यांनी जे सुरू केलेले जे विचार होते ते याच साहेबांनी पुढे नेले. असं मला कुठे इतकं एक दहा बारा दिवसाचं मी एक निर्देश काढला, म्हणजे एक मी असं एक कन्क्लुजन काढलं. तर एक दहा बारा दिवसात मला असं वाटलं की जे माझं विजन आहे, विकास करायचा आहे, विकास काय फक्त पेपरवर नाही दिसला पाहिजे. आज बघितलं तर विकास इकडे तिकडे चाललाय, कधी विकास इकडे आहे तर कधी विकास तिकडे, माहीत नाही इलेक्शन नंतर परत कुठे असेल. मला असं वाटतं की विकास इकडे तिकडे जाण्यापेक्षा विकास तो लोकल लेवलपासून सुरू झाला पाहिजे आणि तो आपण पुढे नेऊया. मी या पक्षाची जी बांधणी आहे, जी सुरुवातीपासून बाळासाहेब असतील, उद्धव साहेब असतील, ज्यांनी या पक्षाची बांधणी केली, तर माझ्या अशा निर्देशात आलं की जेव्हा मी भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना, पदाधिकारी असताना, की जेव्हा या पार्टीचे दोन गट झाले, म्हणजे एक शिंदे गट असेल आणि एक उद्धव गट असेल, तर शिंदे गट जेव्हा ते झालं तर काही जे जुने पदाधिकारी किंवा जुने हाडाचे शिवसैनिक असतील त्यांना असं कन्फ्युजन झालं की आपल्याला नक्की जायचं कोणाकडे. तर काही लोकांनी असं विचार केला की धनुष्यबाण यांच्याकडे, तर आपल्याला त्यांच्याकडे जावायला जायला पाहिजे. तर काही लोकांनी सांगितलं, म्हणजे असं वाटलं की शिंदे साहेब काम करतात तर त्यांच्याकडे जायला पाहिजे. तर असे काही जण अजून पण आहेत की एक त्या भ्रमामध्ये किंवा कन्फ्युजनमध्ये आहेत की आपल्याला करायचं काय. तर मला असं वाटतं की जर मी किंवा माझे जे काही आता आमची जी काही टीम आहे, जर आम्ही प्रॉपर उतरलो तर जे जुने नाराज शिवसैनिक आहेत ना, आम्ही सुरुवात पहिला त्यांची बांधणी करायला करू शकतो. साहेब बघा, आज जसं मी प्रवेश केलाय तसं प्रत्येकजण प्रत्येकाच्या वैयक्तिक कारणामुळे प्रवेश करतोय, त्याची माझ्यापेक्षा बातमी तुम्ही तुम्ही चांगली देणार का करतायत तुम्हाला माहिती असेल. तर माझं एक धोरण मी घेऊन निघालोय, माझं एक विजन मी घेऊन निघालोय, त्यासाठी मी प्रवेश केलाय. प्रत्येकाचं धोरण वेगळं असतं, तर माझं धोरण माझं क्लिअर आहे की मला लोकांचं काम करायचं आहे, लोकांपर्यंत पोहोचायचं आहे, लोकांपर्यंत मी पोहोचतोय. मी तुम्हाला एक सांगतो की पहिले बात मी क्लिअर करतो, तिकीट मला मिळणार नव्हतं किंवा तिकीट मला देणार नव्हतं. माझं त्यांच्याशी इतका कनेक्ट होतं की मी तिकीट जबरदस्ती त्यांच्याकडनं मागू शकतो, तर एवढं प्रेम माझं त्यांच्यावरती होतं. आम्ही काही जण असे आहेत की त्यांना रवींद्र चव्हाण साहेबच्या ऐवजी रवी दादा, माझ्यासाठी तर ते गुरुबंधू होते, माझ्या वडिलांना ते मामासारखे मानतात, तर माझ्यासाठी मोठे भावासारखे होते. मला त्यांच्यावरती काय नाराजगी नाही किंवा पक्षावरती नाही, पण मला एवढंच आहे की तो जे पार्टी जे मुद्दे घेऊन आता चालते त्या मुद्द्यावरती मला काही दम दिसला नाही, म्हणून मी ठरवलं की आपण दुसऱ्या पार्टीकडे जाऊ. काही चर्चा जी असते ना, आज आज आम्ही एक दीड तास आम्ही क्लोज डोअर आमची एक चर्चा झाली. ते सगळे चर्चा मी आता आत्ता डिस्क्लोज नाही करू शकत, कारण की आत्ता जे येणारे महानगरपालिकेचे जे इलेक्शन्स आहेत तर काही आम्ही पण एक गोल घेऊन चाललोय, काही क्लोज डोअर चर्चा आहेत. आज मी पार्टी जॉईन केली आहे, तर मला असं वाटतं योग्य वेळ येईल तेव्हा आम्ही तुमच्याशी नक्कीच बोलू.
सर तुम्ही
नाही गरज कसं आहे तुम्हाला मी एक सांगतो, माझा पण एक लहान भाऊ आहे, माझं पण त्याच्याशी भांडण होतं. जरूर नाही मी दुसऱ्या दिवशीच जाऊन त्याच्याशी सांगतो की I am sorry किंवा मला माफ कर, म्हणजे माझ्याकडनं चूक झाली असेल तर मला माफ कर, किंवा जर मी मोठा असेल तर मी त्याला सांगणार नाही बाबा तुझी चुकी झाली. ते भावाचं एक मोठ्या भावाचं एक छोट्या भावाचं प्रेम आहे. जेव्हा त्या मोठ्या भावाला वाटेल तेव्हा तो छोट्या भावाला सांगेल, किंवा मला जेव्हा वाटेल तेव्हा मी त्यांच्याकडे जाईल. पद आता मी डिस्क्लोज नाही करू शकत, ऑफिशियली डिक्लेरेशन झालेलं नाही आहे. ते डिक्लेरेशन जेव्हा होईल तेव्हा तुम्हाला मी कळवेल. नाही, मी याच पार्टीमध्ये राहणार आहे. त्याचं कारण असं आहे की आज काही किती पत्रकार असे आहेत जे मला खूप पूर्वीपासून ओळखतात. मी तिकडे पार्टी म्हणून नव्हतो, मी फक्त एक रवींद्र चव्हाण जे माझे दादा आहेत त्यांच्यासाठी काम करत, किंवा त्यांच्या इन्फ्लुएन्स असेल किंवा त्यांचं विजन असेल किंवा त्यांची जी काय लोकांपर्यंत पोहोचायची जी शक्ती असेल, बांधणी असेल, त्याच्यापर्यंत मी इन्स्पायर होऊन त्यांच्याकडे होतो. तर त्यांच्याकडनं मी आज इन्स्पिरेशन घेतलेलं आहे. ते माझे माऊली आहेत, आज त्या माऊलीकडनं मी ज्ञानाचा सागर घेतलाय आणि आज मी इथे बसलोय. आता त्या पद्धतीत मी इकडे बांधणी करणार. जेवून गेले. योगेंद्र भोईर कुठला दिग्गज नाहीये. योगेंद्र भोईर एक छोटासा कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीतून इथे आलेला आहे. इथे येऊन तुम्ही मला आशीर्वाद द्या की इथे मी येऊन काहीतरी दिग्गज बनू.